अकोल्यामध्ये 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेऊन अमित शहा अहमदनगरकडे रवाना. महायुतीच्या जागा वाटपावर खलबत. महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय ठरेना. शिवसेनेचा 22, राष्ट्रवादीचा 16 जागांवर दावा. अमित शहा युतीतल्या नेत्यांसोबत चर्चा करणार. आमच्याकडे या खासदार करतो. अजित पवार गटातले निलेश लंके यांना खासदार amolkolhe यांची दक्षिण नगरमधून खुली ऑफर. अजित पवारांचे अनेक आमदार लवकरच साहेबांसोबत दिसतील. आमदार रोहित पवार यांचा मोठा दावा. येत्या 13 मार्चला दिंडोरी मतदारसंघात शरद पवारांची सभा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग फुंकणार. बारामती शिरूर लोकसभेसाठी ठाकरे गट शरद पवार गटाला देणार बळ. उद्या पुण्यामध्ये दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. नितीन गडकरींचा पत्ता कट करण्याचं षडयंत्र. संजय राऊतांचा भाजपवर गंभीर आरोप. आजी माजी मिसेस मुख्यमंत्र्यांचा एकाच विमानातून प्रवास. अनंत राधिकाच्या प्री वेडिंगसाठी अमृता फडणवीस, रश्मी ठाकरे एकत्र जामनगरमध्ये दाखल. आणि राहुल नार्वेकरांचा ईमेल हॅक. काही आमदारांबाबतच्या तक्रारींचा राज्यपालांना मेल.